सध्या देशभरात हिवाळा सुरू झाला आहे. यंदा अर्धा नोव्हेंबर महिना संपला तरी कडाक्याची थंडी जाणवत नाहीये. मात्र गेल्या दोन तीन दिवसांपासून जळगावसह महाराष्ट्रातील तापमानात घट होताना दिसत असून यामुळे थंडीची चाहूल लागू लागली आहे. किमान तापमान हे अकरा अंशापर्यंत घसरले असून आजपासून या तापमानात अजून घट होणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजपासून राज्याच्या तापमानात दोन ते चार अंशाची घट होणार असल्याने गारठा वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान धुळे येथे कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी अकरा अंश तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात किमान तापमान पंधरा अंशापेक्षा खाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमानात घट होत आहे. कोकण आणि राज्याच्या दक्षिण भाग वगळता उरलेल्या राज्यात कमाल तापमानात घट होऊ लागली आहे. मुंबईतील सांताक्रूज आणि रत्नागिरी येथे पस्तीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. किमान तापमानात घट होणार आहे, त्यामुळे राज्यात गारठा वाढणार असल्याचे अंदाज वर्तवला आहे. राज्यात एकवीस नोव्हेंबरपासून थंडीच्या तीव्र लाटेचा इशारा देण्यात आला आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.